नमस्कार मंडळी, मी गणेश ठाकरे, News Agri या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, नानाजी देशमुख योजनेच्या अंतर्गत आपल्याला फॉर्म भरता येणार आहे आणि त्यासाठी 50 ते 75% अनुदान हे दिले जाणार आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला महाडीबीटीच्या अंतर्गत फॉर्म भरायचा असेल, योजनेचा लाभ जर घ्यायचा असेल तर अशा शेतकऱ्यांना सुद्धा 50 ते 75% अनुदान दिलं जाणार आहे. आता यामध्ये कोणकोणत्या योजनेचा आपल्याला फायदा दिला जाणार आहे, माहिती दिली जाणार आहे आणि त्याचबरोबर जर आपल्याला योजनेच्या अंतर्गत लाभ घ्यायचा असेल तर अशा शेतकऱ्यांना अनुदान किती असणार आहे, कोणकोणत्या योजनेसाठी किती अनुदान, किती पैसे मंजूर करण्यात आलेले आहे याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि यासाठी कागदपत्रे काय लागणार आहेत हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, मी गणेश ठाकरे, News Agri या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या साईडला एक सबस्क्राईबचं काळं किंवा पांढरं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला सुद्धा विसरू नका, जेणेकरून आपल्याला सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आणि चॅनलच्या माध्यमातून वेळेत दिली जाईल. तर मंडळी, ज्या अर्थी नानाजी देशमुख योजना ही चालू करण्यात आलेली आहे, दुसरा टप्पा हा चालू करण्यात आलेला आहे आणि या दुसऱ्या टप्प्याच्या अंतर्गत आपल्याला विविध योजनेचा लाभ दिला जात आहे. आणि यामध्ये मुख्यतः आपल्याला जर ग्रीन शेडनेट घ्यायचा असेल, तुम्हाला पॅकिंग हाऊस घ्यायचा असेल, कांदा चाळ घ्यायचे असेल, ट्रॅक्टर आणि ट्रॅक्टरचे अवजारं घ्यायचे असतील आणि इतर जे काही योजना असतील, फळबाग लागवड असेल, अशा जर योजनेचा आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर आपल्याला फॉर्म भरता येणार आहे. त्यासाठी जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर मग तुम्हाला बँकेचं पासबुक लागणार आहे, तुमचा आधार कार्ड लागणार आहे, तुमच्या आधार कार्डला तुमचा मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं असणार आहे आणि तुमच्याकडे असलेली फार्मर ID ह्या गोष्टी आपल्याला आवश्यक असणार आहे. मग तुम्हाला जर डीपीटी अंतर्गत जरी फॉर्म भरायचा असेल, महाडीबीटी अंतर्गत जरी फॉर्म भरायचा असेल तर हेच कागदपत्र लागणार आहे. आणि जर तुम्हाला नानाजी देशमुख योजनेतून जरी फॉर्म भरायचा असेल तर देखील हेच फॉर्म तुम्हाला हेच कागदपत्रे लागणार आहे. आता सुरू करूया आपला आजचा व्हिडिओ. कारण तर आपल्याला जर पॅकिंग हाऊस घ्यायचा असेल तर असा पॅकिंग हाऊससाठी जे काही शेतकरी असतील, जे शेतकरी आता अर्ज करतील अशा शेतकऱ्यांना 2,40,000ची मदत ही दिली जाणार आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला शेततळ घ्यायचं असेल, व्यक्तिगत शेततळ जर घ्यायचं असेल तर अशा शेतकऱ्यांना 3 लाख रुपयाची मदत ही दिली जाणार आहे. अर्ज सुद्धा सुरू झालेले आहे. त्याचबरोबर जर तुमच्याकडे जुनं शेततळ असेल, त्यातली ताडपत्री जर फाटलेली असेल, त्यातलं जे काही आथरलेलं जे काही साहित्य असेल ते जर फाटलं असेल तर अशा शेतकऱ्यांना 75,000 रुपयाचं अनुदान हे ताडपत्रीसाठी दिले जाणार आहे. हे अर्ज सुद्धा आपण करू शकतो. जर तुम्हाला पॉली हाऊस घ्यायचा असेल किंवा जे काही ग्रीन शेड नेट घ्यायचं असेल, तुम्हाला जर एका एकरामध्ये जर ते ग्रीन शेड नेट घ्यायचं असेल तर अशा शेतकऱ्यांना 14 लाख रुपयाचं अनुदान हे दिलं जाणार आहे. त्याचे देखील अर्ज सुरू झालेले आहे. कांदा चाळ जर घ्यायचे असेल तर 1 लाख रुपयाचं अनुदान हे तुम्हाला दिलं जाणार आहे. त्याचे देखील अर्ज सुरू झालेले आहे. मग तुम्हाला महाडीबीटीच्या अंतर्गत जरी घ्यायचं असेल आणि जर तुमचं गाव पोखरामध्ये वसलेलं असेल तर अशा दोन्ही शेतकऱ्यांचा लाभ घेता येणार आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला ट्रॅक्टर घ्यायचा असेल, ट्रॅक्टरसाठी तुम्हाला जास्तीत जास्त 1 लाख रुपयाचं अनुदान आणि छोटं जर ट्रॅक्टर घ्यायचं असेल तर 1 लाख रुपयाचं अनुदान आणि मोठं जर ट्रॅक्टर घ्यायचं असेल तर जास्तीत जास्त 1.25 लाख रुपयाचं अनुदान हे दिलं जाणार आहे. आणि जर तुम्हाला त्याचे अवजार घ्यायचे असतील, ट्रॅक्टरचे जे काही अवजार असतील, पेरणी असेल, तुमचं ते पेरणी यंत्र असेल, तुमचं त्यानंतर रोटावेटर असेल, नांगर असेल, वखर असेल, त्याजवळ तुमची वाहन म्हणजे जे काही ट्रॉली असेल त्या ट्रॉलीसाठी सुद्धा अर्ज सुरू झालेले आहे आणि 50 ते 75% तुम्हाला अनुदान हे दिलं जाणार आहे. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला तुमच्या शेतामध्ये फळबाग लागवड करायची असेल, तुम्हाला जर चिक्कू लागवड करायची असेल, तुम्हाला जर द्राक्ष लागवड करायची असेल, तुम्हाला जर डाळिंब लागवड करायची असेल, तुम्हाला जर आंबा लागवड करायची असेल, तुम्हाला जर फणीस लागवड करायची असेल, तुम्हाला जर नारळ लागवड करायची असेल, खारीक लागवड करायची असेल, तुम्हाला जर चिक्कू किंवा इतर जे काही फळबाग पीक असतील, संत्रा असेल, मोसंबी असेल आणि जे काही इतर जे काही पीक असतील फळबाग पीक, या सर्व शेतकऱ्यांना 100% अनुदान दिलं जाणार आहे. त्याची देखील अर्ज सुरू झालेले आहे. आणि अर्ज करत असताना तुम्हाला बँकेचे पासबुक, तुमचं आधार कार्ड, तुमच्या सातबाराला जे काही मोबाईल नंबर लिंक असेल, आधारला जे काही मोबाईल नंबर लिंक असेल ते लागणार आहे आणि तुमची फार्मर ID, अशा पद्धतीने तुम्हाला कागदपत्रे लागणार आहे. तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही माय सेवा केंद्र किंवा तुमच्या मोबाईलवरती सुद्धा भरू शकता. त्याचा वेगळा आपण एक व्हिडिओ घेणार आहोत. नक्कीच चॅनलवर नवीन असाल, असेच अपडेट घ्यायचे असतील, नवीन शेतीची माहिती घ्यायची असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका.